नमस्कार. आपल्या गोष्टी सांगेन युक्तीच्या चार या मालिकेमध्ये युक्तियुक्तीने काम केलं तर कसं सोपं होतं ते आपण बघतच आहोत. आज आपण जर चादर आपल्याला पलंगावर नीट घालायची असेल तर त्या चादरीला आपण चारही बाजूनी अशा प्रकारे जर गाठी मारून घेतल्या, अशा जर गाठी मारून घेतल्या चारही टोकांना, तर आपली जी चादर आहे ती आपल्याला उत्तम रीतीने घालता येते. आणि अशा प्रकारे गाठ मारल्यामुळे ह्या ठिकाणी एक प्रकारचा कॉर्नरमध्ये एक पॉकेट तयार होतं आणि ते आपल्याला असं या गादीच्या कॉर्नरमध्ये कोपऱ्यामध्ये अडकवून आपल्याला ही चादर चारही बाजूनी व्यवस्थितरित्या खोचून घेता येते. चारही बाजूनी अशी पॉकेट्स तयार झाल्या कारणाने या ठिकाणी कुठेही आपली चादर विनाकारण सुटत नाही. चादर जर शॉर्ट असेल तर ती आपल्याला उत्तम रीतीने वापरता येते आणि ती तिला चुण्याही पडत नाहीत आणि दिवसभर अशा पद्धतीने घातलेली चादर ही अगदी ताठ आणि सुंदर राहते. आता इलॅस्टिक बँड असलेल्या चादरी मिळतातच आपल्याला, परंतु त्यांचा साईज आणि आपला बेडचा साईज जर सारखा नसेल तर त्या चादरी आपल्याला उपयोगाच्या होत नाहीत. दुसरं म्हणजे थोड्या महागही असतात. जर आपल्याला इलॅस्टिक आपल्याच चादरीला आपण शिवून घेतलं तरीही ते शक्य होतं, पण तेही करायचं नसेल तर अशा पद्धतीने चारही बाजूनी आपण जर या गाठी बांधून घेतल्या आणि ही जी कॉर्नरमध्ये ती गाठ आपण व्यवस्थित जर घुसवली तर आपली चादर अतिशय व्यवस्थित आणि चांगली राहते, निघत नाही लवकर. आहे की नाही युक्ती? धन्यवाद.